देखिए पाए आदमी, देखिए पाए आदमी, देखिए ओ धन्य धन्य गुरु माए, ओ धन्य धन्य गुरु माए आदमी, देखिए पाए आदमी, देखिए देखिए। जय हो।
काव्यकाराने वर्णन केलं महाराज, भगवंताचं दर्शन ज्या वेळेला होते सामान्य जीवाला, त्यावेळेला भगवंताबद्दलची धन्यता या काव्यामध्ये व्यक्त केली. गुरुमाऊलीची धन्यता जीवाने व्यक्त केली. काय देवा मी उतराई हो, कृतज्ञता भाव या काव्यामध्ये सांगितला. आणि म्हणून सामान्य जीवाना, संसारिक जीवाना तरुण जायचं असेल तर आम्हाला सद्गुरु भक्तीशिवाय गत्यंतर नाही. कुठल्याही क्षेत्रामध्ये जशी गुरुची आवश्यकता पडते, जीवन जगत असताना जन्माला आलं त्यापासून आम्हाला अंत्येष्टीपर्यंत सोळा संस्कार होईपर्यंत आम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये गुरुची गरज आहे. आमचा जन्म झाल्याबरोबर दाईन आमची पहिला गुरु.
तिथून मग गुरुची सुरुवात होते. आम्हाला समाजामध्ये मार्गदर्शन करणाऱ्याची नितांत गरज आहे. दिसामासा आम्ही मोठे झालो की आम्हाला शाळेमध्ये घातलं जाते, शाळेत सुद्धा आम्हाला गुरुची गरज आहे. संसार करीत असताना ब्रह्मचर्याश्रम सोडून गृहस्थाश्रमात त्याचं लग्न केलं. लग्न झाल्यावरही संसार कसा करावा हे सुद्धा शिकविणारे गुरु. अनेक क्षेत्रात गुरु आहेत, पण या संसारातून आम्हाला जन्म मरणाच्या फेऱ्यातून आमचा जीव बाजूला काढायचा असेल तर आम्हाला नितांत सद्गुरूची गरज आहे. आणि म्हणून अशा सद्गुरूचं चिंतन आपल्याला भगवान जगद्गुरु दत्तात्रय प्रभूंनी कोणत्या कोणत्या भक्ताचा उद्धार केला आणि भगवंताची सेवा कोण्या कोण्या भक्तानं कशी केली, खूप मोठा विषय आहे. सात दिवसात ते काही पूर्ण होणार नाही, पण आपल्याला जमल त्या पद्धतीनं आपण बघण्याचा प्रयत्न करू. कालचा दिवस झाडाझुडीत गेला आणि आज दुसऱ्या दिवसाची सेवा सुरुवात झाली. तर असा गोड प्रसंग आज भगवान जगद्गुरु दत्तात्रय प्रभूचा आज जन्म करू आपण, कथेला क्रम लागायसाठी. तर अनुसया माता कोण होती? अख्खं ब्रह्मांड अनुसया मातेचं नाव घेते. अनुसया मातेचं नाव आम्ही तोंडानं उच्चारलं तरी आमचा उद्धार होते. इतकी दैदिप्यमान शक्ती जगामध्ये चार सृष्टी तिचं नाव घेतात. कोण असेल? भगवंत तिच्या करतळी येतो, काय पुण्य असेल? तर तिचा इतिहास, बिंदू सरोवर, आपल्या भारत देशामध्ये अनेक नद्या, सरोवर पुण्यपवित्र पावन आहेत. बिंदू सरोवरावर, सरोवराच्या बाजूनं सरस्वती नदीचं मार्गक्रमण आहे. सध्याचा हरियाणाचा भाग. बिंदू सरोवराच्या ठिकाणी ब्रह्मदेवाची आज्ञा झाली कर्दम ऋषीला. ब्रह्मदेवाने सांगितलं कर्दम ऋषीला की कर्दमजी, आता तुम्ही वंशवृद्धी प्रजा उत्पत्ती करण्याला तयार व्हा. ब्रह्मदेवाला आदेश दिला महाराज कर्दम ऋषीला.
कर्दम ऋषीनं ब्रह्मदेवाची आज्ञा शिरसावन्य मानली आणि कर्दम ऋषी म्हणजे मानसपुत्र ब्रह्मदेवाचा. आता वंशवृद्धी करायची असेल तर ब्रह्मचर्य श्रमामध्ये जमत नाही महाराज, गृहस्थाश्रमात यावं लागते, लग्न करावं लागते, पत्नी करावं लागते. आणि म्हणून ब्रह्मदेवाची आज्ञा झाल्याबरोबर कर्दमाने विचार केला, प्रजा उत्पत्ती करायची असेल, संसार करायचा असेल तर आपल्याला पत्नीची गरज आहे. आणि म्हणून सुंदर सुलक्षणी पत्नी मिळावं म्हणून कर्दमाने भगवंताचं चिंतन सुरुवात केलं, तपश्चर्या सुरुवात केली. आणि कशासाठी तपश्चर्या सुरुवात केली म्हणाल तर बायको चांगली मिळावं म्हणून, सुलक्षणी. आता चांगली बायको ही व्याख्या आमची वेगळी आहे आणि शास्त्रानं सांगितलेली वेगळी. शास्त्र सुलक्षणी पत्नी म्हणते. आता आम्ही चांगली म्हणतो ते बाह्य स्वरूपाला, आणि शास्त्राने चांगली कुणाला म्हटलं? सुलक्षणी, जिचे लक्षण चांगले आहेत अशी. आणि म्हणून कर्दम ऋषीने चांगली बायको मिळावं म्हणून दहा हजार वर्ष तपश्चर्या केली महाराज, सुलक्षणी बायको मिळावं. बायको मिळावं म्हणून तप करण्याची वेळ सध्या बी आहे. आजही परिस्थिती तेच आहे महाराज. आणि असा काळ आताच आलाय असलं नव्ह. या सृष्टीची घडी चालवीत असताना अधून मधून कधी हिवाळा तर कधी पावसाळा, जसे ऋतूचं चक्रमान बदलत जाते तसं समाजाची अं, समाज हे परिवर्तनशील आहे, पृथ्वीच परिवर्तनशील आहे, बदल होते. आणि तो काळ असा होता की चांगली बायको मिळावं म्हणून दहा हजार वर्ष कर्दमाने तपश्चर्या केली. भगवान विष्णू तपश्चर्येला धावून आले आणि विष्णूने सांगितलं, आता कर्दम ऋषीची तप म्हणजे काय असं प्रदर्शनी नव्हतं आमच्यावरी, मनातून भगवंताची इच्छा दहा वर्ष केल्याच्या नंतर साक्षात देव समोर उभा राहिला आणि विष्णूने सांगितलं, कर्दमा डोळे उघड, काय करायची तुझी काय मागणी आहे?
कर्दमाला मनात वाटू लागलं, देव पावल्यावर कुठं बायको मागाव काय, होय जीवाचं हित करून घ्यावं असं वाटलं. तरण्या संसार सागर, भगवंत विष्णूला कर्दम ऋषी म्हणतो, देवा भगवंतानी सांगितलं तुला काय मागायचे मागून घे. त्यावेळेला कर्दम ऋषी म्हणतो, तरण्या संसार सागर तुझे चरण ती नौका सुंदर. भगवान संसार सागर तरून जाण्यासाठी तुझ्या चरणाची नौका सुंदर आहे, पण त्वन माया मोहित नर करीती भोगार्थ उपासना. तुझ्या मायेनं तुझ्या मायेनं जे मोहित झाले जीव, त्या मायेचा पगडा ज्याच्या ज्याच्यावर आहे असे लोक भोगासाठी उपासना करतात, भगवंताचे चरण सोडून. मला अमकच पाहिजे, मला टमकच पाहिजे, संसारातल्या नाशिवंत गोष्टीची उपासना करतात. कशामुळे? तर कर्दम ऋषी म्हणले तुझ्या मायेनं त्याला मोहित केलेला आहे. आणि म्हणून तू तव उद्धाराचा राणा, तू कसा आहेस? उद्धाराचा राणा आहेस, तू सर्वांचा जगाचा उद्धार करतोस. आणि त्यासी भोगई देसी जाना, ज्यांनी ज्यांनी तुझ्याकडे भोग मागितले, परी सांडोनी तुझ्या चरणा भक्त अन्य न अपेक्षती. तुझ्या मायेनं मोहित झाल्यामुळे संसारातल्या इतर वस्तू मागतात, तसाच मजावर मायेचा पगडा आहे, म्हणून मला सुद्धा एक भोगाची वस्तू तुझ्याकडे पाहिजे. कर्दमाला सगळं.